भटजी बुवा गेले नारळ आणायला. भटजी बुवा गेले नारळ आणायला. नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. म्हणा, नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. भटजी बुवा गेले दुकानात. भटजी बुवा गेले दुकानात. पाच पैशाला एक नारळ, एक नारळ, एक नारळ, एक नारळ. दोन पैशाला दे रे बाबा, दोन पैशाला दे रे मामा. भटजी बुवा गेले नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. म्हणा सगळे म्हणा, भटजी बुवा गेले नारळ आणायला, नारळ आणायला. हा, भटजी बुवाचा कोकणात. भटजी बुवा गेले कोकणात, कोकणात. हात वर आहे. हा, दोन पैशाला एक नारळ, एक पैशाला दे रे मामा, दे रे दादा. एक पैसा, असं करा, चला. एक पैशाला दे रे मामा, दे रे काका. हा, भटजी बुवा गेले बंदरावर. भटजी बुवा गेले बंदरावर. भटजी बुवा गेले नारळ आणायला, नारळ आणायला, नारळ आणायला. हा, आवर. भटजी बुवाचा माडावर. भटजी बुवा गेले माडावर, माडावर. धपकन पडले विहिरीत. धपकन पडले विहिरीत. भटजी बुवा गेले नारळ आणायला, नारळ आणायला. एक पैशाला एक नारळ, एक पैशाला एक नारळ. फुकट दे रे माझ्या दादा, माझ्या मामा. हा, फुकट फुकट दे रे माझ्या मामा, माझ्या बाबा, माझ्या राजा. म्हणा फुकट, हा, ए, फुकट दे रे माझ्या मामा, माझ्या दादा, माझ्या काका. भटजी बुवा गेले नारळ आणायला. फुकट दे रे नारळ मामा मामा मामा.